राम राम शेतकरी मंडळींनो, सध्या सोयाबीन पिकाचे सगळीकडे शेंगामध्ये रूपांतर झालेले आहे. याच सोयाबीन पिकामध्ये शेवटची म्हणजे तिसरी फवारणी कोणती करायची याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. मंडळींनो, या तिसऱ्या फवारणीचा हेतू हा आपल्याला सोयाबीनमध्ये जे काय शेंगा पोकळणारी अळी आहे तिचे नियंत्रण करणे, शेंगांचा आकार, दाण्यांचे टपोरी साईज व्हावी यासाठी विद्राव्य खताचा वापर करणे, तसेच जर बुरशीजन्य रोग किंवा शेंगावर अँथ्रॅकनोजचे ठिपके असतील तर त्यासाठी एक बुरशीनाशक वापरणे यासाठी आहे. सोयाबीनच्या शेंगा अवस्थेत फळ पोकळणारी अळी ही शेंगांना छिद्र करून आतील दाणे खाते. जर या अळीचे प्रमाण कमी प्रमाणात असेल तर फवारणीमध्ये आपल्याला क्युनॉलपॉस घटक असलेले सिंजेंटाचे इकालक्स किंवा प्रोपिनोपॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असलेले प्रोपेक सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घ्यायचे आहे. जर या अळीचे प्रमाण जास्त असेल तर फवारणीमध्ये आपल्याला लॅम्बडा सायहॅलोथ्रिन प्लस क्लोरांट्रॅनिलिप्रोल म्हणजेच कराटे आणि कोराजनचे घटक असलेल्या सिंजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो हे कीटकनाशक आठ मिली प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणात फवारणीसाठी घ्यायचे आहे. जर का वातावरण खराब असेल तर बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी फवारणीमध्ये आपल्याला रिडोमिल गोल्ड तीस ग्रॅम किंवा थायोफेनेट मिथाईल घटक असलेले रोको बावीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणात फवारणीसाठी घ्यायचे आहे, जेणेकरून शेंगावरील जे काही अँथ्रॅकनोजचे ठिपके असतील यावर या फवारणीमधून कंट्रोल होईल. हे झाले अळीनाशक आणि बुरशीनाशक. आता ही शेवटची फवारणी आहे. यामध्ये शेंगांचा आकार वाढावा, दाणे टपोरे व्हावेत, दाण्यांचं वजन वाढावं, जेणेकरून पुढे चालून उत्पन्नात वाढ होते. यासाठी फवारणीमधून आपण विद्राव्य खत घेऊ शकतो. विद्राव्य खतामध्ये स्फुरद आणि पोटॅश घटक असलेले एन पी के झिरो बावन्न चौतीस यालाच आपण मोनो पोटॅशियम फॉस्फेट म्हणतो, किंवा झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत, यामध्ये पोटॅशियम पन्नास टक्के आणि सल्फर साडेसतरा टक्के येतं, यालाच आपण पोटॅशियम सल्फेट पण म्हणतो. हे आपण पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घेऊ शकतो. तर शेतकरी मंडळींनो, वरीलपैकी सुचवलेले एक आळीनाशक, एक बुरशीनाशक आणि एक विद्राव्य खत याची फवारणी जर आपण घेतली तर अळी आणि बुरशीनाशकाबरोबरच आपल्या शेंगांचा आकार वाढून पुढे चालून उत्पन्नात नक्कीच वाढ होईल. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, तसेच आपल्या प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.